तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे. एकदम जबरदस्त एडिटिंग झालेलाच आहे. वृत्ता दुर्गा यांच्यावरती एडिटिंग केलेला आहे मित्रांनो. सोबत मित्रांनो, ह्या व्हिडिओचा डेमो जर तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
हे चार्मिंग रूप तिचं नजरेत मावना. झोप रातीला बी मला येईना येईना रे, झोप रातीला बी मला येईना. राया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा राहीना.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर इथून आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं. तुम्हाला मित्रांनो काहीसं अशा प्रकारचे दिसून जाईल. मी तुम्हाला शेक इफेक्ट जे बिटमार्क सॉन्ग जे दिलेले आहेत मी ते इनपुट करून घ्यायचे आहेत. इथे सुरुवातीला आपण जे ते बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्हाला काहीसं मित्रांनो जे आहे ते अशा प्रकारे दिसून जाईल. तिथं पहिला बीट जो आहे तो 0 0चा ते सोडून द्यायचा आहे. परत पुढच्या बीटजवळ यायचं आहे. त्यानंतर ग्रुप अँड मास्क 1 खाली तुम्हाला दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत अनेकदा टॅप करायचं आहे मित्रांनो. थोडंसं पुढं माग कराल तर तुमचा जो इमेज आहे आणि रेक्टँगल ती येऊन जाईल. खाली ते एक मित्रांनो तुम्हाला एक इमेज दिलेला आहे SP क्रिएशनचा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत इथे इमेज आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून मी तुम्हाला वृत्ता ह्या नावाचा एक फोल्डर दिलेला आहे, तो फोल्डर जो ॲड करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये हा जो एक आडवा फोटो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर थोडंसं बॅक यायचं आहे, तर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि असा मित्रांनो जे आहे तो फोटो सेट करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत थोडंसं आपण अशा वेळी पुढे जायचं आहे. परत ग्रुप अँड मास्क 1 2 हा जो ग्रुप आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. परत त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. जसं तुम्हाला मागे सांगितलेलं आहे त्यापर्यंत इथं ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो पण फोटो आहे हा तो व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर बघू शकता हा जर फोटो बसत नसेल तुम्ही ह्याच्या जागी दुसरा कोणताही फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी सिम्पली ह्याच्यामध्ये जो आहे तर हा फोटो मित्रांनो मी व्यवस्थित ॲड करून घेतलेला आहे आणि ही जी लेअर पूर्ण इथे व्हिडिओवरती वाढवून घेतो आणि थोडंसं बॅक घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला फोटो जे आहे ते व्यवस्थित दिसून जातील. त्यानंतर मित्रांनो काय करायचं, बघू शकता इथं आल्यानंतर हा ग्रुप संपतोय, ह्या ग्रुपवरती क्लिक करायचं. परत हा जो ग्रुप आहे इथं लेअर अशा पुढं वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला वरती यायचं पूर्णपणे इथे SK creation दिलेलं आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुमचं किंवा तुमचे एडिटिंगचं किंवा जे काय नाव असेल ते ॲड करून घ्यायचं आहे. तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर बघू शकता खाली ग्रुप थोडंसं झूम करून घेतो मी, तुम्हाला समजेल. ग्रुप अँड मास्क 3 हा जो ग्रुप आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. ते सर्कलच्या खाली तुम्हाला फोटो दिलेला त्यावरती क्लिक करून दे, कलर अँड फिलमध्ये जायचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला फोटो जर चेंज करायचा असेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणताही फोटो ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर इथं वर व्यवस्थित सेंटरला सेट करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत थोडं अशा वेळी लहान करून घ्यायचं. लहान करून घेतल्याच्यानंतर बघू शकता अशा वेळी सर्व फोटो व्यवस्थित ॲड करून घ्या. त्यांनी यायचं तुम्हाला करेक्ट इथं 18.12 सेकंदजवळ तिथं आल्याच्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून कोणताही एक फोटो ॲड करून घ्या. वरती 3 डॉट दिसत आहे त्यावरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे आणि ती जी लेअर आहे ते पुढच्या बीट पण वाढवून न्यायची. तर आता पुढचा पण फोटो मी ॲड करून घेतो. 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं की करेक्ट थोडंसं बॅक यायचं आहे, पण बॅक येण्याच्या आधी सुरुवातीला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कोणताही एक इमेज ॲड करून घ्या. ॲड करून घेतल्याच्यानंतर ही जी लेअर मित्रांनो तुम्हाला करेक्ट 15.3 सेकंदामध्ये असे ओढत आणायचे आहे. वरती 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे आणि ही जी लेअर आहे ती मित्रांनो तुम्हाला पूर्णपणे लास्टला आणायची आहे, सॉंगच्या वरती आणि ठेवायची आहे. बघू शकता. त्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओवरती सॉरी फोटोवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ह्याचा मित्रांनो ब्राईटनेस पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे. वरचा फोटो जर ओळखला पाहिजे मित्रांनो व्यवस्थित, पाठीमागे जो आहे तो ओळखला पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला खाली रेक्टँगल दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या बिटमासामध्ये यायचं आहे. बिटमासामध्ये आता आल्याच्यानंतर थोडंसं पुढे यायचं आहे. ग्रुप अँड मास्क 1 जो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून अशा वेळी क्लिक करून द्यायचं आहे. आता इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. परत पुढचा ग्रुप अँड मास्क 2 हा जो ग्रुप आहे ह्याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. खाली तुम्हाला टेक्स्ट दिलेला आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर जसं तुम्ही क्लिक करून देशील तर मित्रांनो टचिंगला थोडा प्रॉब्लेम होत आहे. ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि आपल्या परत बिटमासामध्ये यायचं आहे. बिटमासामध्ये आता आल्याच्यानंतर आता मित्रांनो आपले जे काय टेक्स्ट असतील दोन, या दोन्ही टेक्स्टला हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पेस्ट करून घेतल्याच्यानंतर इथं ग्लोमध्ये जायचं आहे. ग्लोमध्ये गेलं थोडंसं खाली जायचं आहे आणि वरती तुमच्या जो काय टेक्स्टला कलर असेल तो इथं ग्लोमध्ये सिलेक्ट करून थोडंसं बॅक यायचं आहे. त्यांना मित्रांनो तुम्हाला परत शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं ग्रुप 1 तुम्हाला 1 नंबर दिसत आहे, त्या ग्रुपवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं इथं लेअरचा ऑप्शन आहे, ते लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं कॉपी लेअर करून घ्यायची. थोडंसं बॅक यायचं आणि आपल्या बिटमासामध्ये परत यायचं आहे.
बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला ते 15.3 सेकंदाजवळ यायचं आहे. परत त्या लेअरवरती क्लिक करून इथे लेअर जे ते पेस्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पेस्ट करून घेतल्याच्यानंतर थोडीशी अशा वेळी खाली ओढून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. इथं आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथे ग्रुप अँड मास्क 1 आहे मित्रांनो, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. थोडंसं बॅक यायचं आणि आपल्या परत बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला करेक्ट 7.26 सेकंदाच्या पुढचे जे ग्रुप आहेत ते सर्व ग्रुपना हा जो इफेक्ट आहे अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला यायचं आहे 18.12 सेकंदाजवळ प्लस ते क्लिक करायचं आहे. ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मी मित्रांनो तुम्हाला इंकचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. 2 सेकंदाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. ॲड करून घेतल्याच्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. तर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटमध्ये क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. ही जी लेअर आहे मित्रांनो तुम्हाला थोडीशी अशा वेळी खाली ओढत आणायची आहे. परत तुम्हाला यायचं आहे 18.12 सेकंदाजवळ प्लस ते क्लिक करायचं आहे. परंतु त्याच्या आधी मित्रांनो ही ज्या लेअर इंकच्या लेअरवरती क्लिक करून ते लेअरवरती क्लिक करून ही जी लेअर कॉपी करायची आहे, परत पुढच्या बीटला ही जी लेअर आहे ते पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर मग 18.12 सेकंदाजवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मी मित्रांनो तुम्हाला एक डाउनलोड करून एक व्हिडिओ दिलेला आहे, तो ओव्हरले व्हिडिओ जो तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. वरती 3 डॉट्स आहेत, त्यावरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 24.25 सेकंदाजवळ जायचं आहे, एकदम लास्ट जायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करून इथं ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटमध्ये क्लिक करून त्या स्क्रीन करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. याची लेअर पूर्ण व्हिडिओ ते अशा प्रकारे घ्यायची आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. पूर्णपणे लोगो जो आहे आपला लहान करून जिथं आपला हवा आहे मित्रांनो तिथं तुम्ही सेट करून घ्या व्यवस्थितरित्या. तर बघू शकता अशा वेळी सेट करून घेतल्याच्यानंतर वरती सेटिंग्सला शेअरचं आयकन दिसत आहे. ते शेअरच्या आयकनवरती क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.